बघा मित्रांनो, मान भारत केसरी पुसेगाव हिंद केसरी द्वारलीचा हरण्या, त्याच्यासोबत होता लखन, ज्याने घाटावर अतिशय खतरनाक असा धुमाकूळ घालून ठेवलेला आहे. लखन स्वर्गवासी मोहनशेठ राऊत यांच्या नावाने पळाला लखन आणि हरण्या बिंजोडचे मानकरी झालेले बघू शकता. ड्रायव्हर होता तो फिक्स ड्रायव्हर कालू ड्रायव्हर सिद्धी करवले. थोडा पण जल्लोष करत नाही बघू शकता मित्रांनो, कोणच जल्लोष करत नाही एवढी मोठी शर्यत जिंकून पण. ओरिजिनल हिंद केसरी हरण्या.
चांगलं.
अभिनंदन दादा आजच्या शर्यतीबद्दल तुम्हाला.
धन्यवाद.
तर काय सांगणार आजच्या शर्यतीबद्दल?
आजची शर्यत आपली टेस्टर तोंडरेचा आपला नाव होता एक 8 गोंड्यांवर. 8 गोंड्यांवर नाव असताना आपल्यावर अर्ध्या गोंड्यावर जोड झालेले आपले टेस्टर ते तोंडरेवाले आणि छान अशी गाडी पळाली. माझ्या बैलासोबत होता आमच्या लखनसोबत बबलू शेठ फुलोरे द्वारलीवाले यांचा हरण्या. हरण्या आणि लखन ही गाडी अतिशय चांगली पळणार होती, आम्हाला माहीत होतं. त्याच्यासाठी आम्ही आज ही गाडी पळवलेली आहे खिडकाळी अड्ड्याला आणि चांगली अशी गाडी पळवून म्हणजे चांगला असा विजय झालेला आहे.
तर दादा काय सांगणार, जो तो लखन लखनच करतो आणि तो बैल तुमच्या दावणीला तुमच्या वडिलांच्या नावाने पळतोय, काय वाटतं त्याबद्दल?
विषय हा असा आहे की लखन हा बैल सध्याला महाराष्ट्रामध्ये सर्वात तुफान असा वेगाने धावणारा बैल आणि सर्वांशी अशी चर्चा आहे त्याची लखनची, आणि तो बैल आपल्या दावणीला आहे हे सर्वात मोठं आपलं भाग्य आहे. कारण का आज बैलाला खूप ठिकाणी मागणी आलेली, पण कुठंतरी माणुसकीचा हिशोब येतो, त्यांनी सुद्धा माणुसकी दाखवलेली आहे. त्यांनी एकच सांगितलेलं आहे, जोपर्यंत मुंबईमध्ये बैल पळल तोपर्यंत कैलासवासी मोहनशेठ राऊत यांच्याच नावाने हा बैल पळेल.
तर आज पण दादा आपला मान भारत केसरी पुसेगाव हिंद केसरी हरण्यासोबत गाडी पळाली आणि खूप अशी म्हणजे वेगाचा काय भानच नव्हता.
हो, चांगली फार छान अशी गाडी पळाली. त्याच्यानंतर परत माझी पहिली शर्यत जिंकल्यानंतर परत माझी दुसरी शर्यतसुद्धा जमलेली आहे आतिश पाटील चिचपाडा यांच्यासोबत आणि पाल्याचा बादल यांच्यासोबत माझी दुसरी शर्यत आहे.
बरोबर.
आता ती गाडी पळायला जाणार.
तर दादा ड्रायव्हरबद्दल आणि सुट्टी मेकरबद्दल काय सांगाल?
ड्रायव्हर हा माझ्या घरातला आहे, काळू ड्रायव्हर. कारण का बऱ्याच वेळेस ज्या ज्या वेळेस काळू ड्रायव्हर बसत नाही त्या त्या वेळेस गाडी जेव्हा हरल्यावर सर्वात दुःख काळू ड्रायव्हरला होतं. तो मला संध्याकाळी कमी कमी 4-5 फोन करतो, दादा असं झाला तसं झाला.
माझी खूप इच्छा असते काळूला बसवायची, पण काय असतं, कधी कधी दुसऱ्यांचा पायरा केल्यानंतर त्यांचाही सुद्धा ऐकायला लागतं, त्यांचाही ड्रायव्हर बसवायला लागतो. त्यांचा बैल त्यांच्या ड्रायव्हरच्या हातावर चांगला पळतो, मग त्याच्यावर कुठेतरी माघार घ्यायला लागते ना, मग तेव्हा काळूला आपण बसवत नाही.
बरोबर.
पण काळू ड्रायव्हर आमचा अतिशय जिद्दीचा ड्रायव्हर आहे आणि आमच्या घरातला ड्रायव्हर आहे.
सुट्टी मेकरबद्दल काय सांगाल?
सुट्टी मेकर आज जालन्याचा त्यांचीच पोरं असतात, आवी वगैरे, ही चांगली पोरं आवी आहे, अजून विकास आहे, लखनला सोडणार आहे, चांगली सुट्टी मेकर करतात.
दादा काकांबद्दल?
हे माझे काका प्रवीण भाऊ राऊत, उपशहर प्रमुख, आज तेही सुद्धा एक महाराष्ट्रातले चांगले असे जॉकी होते आणि आज ते सुद्धा नगरसेवक आहेत आणि वडिलांचा वारसा चालवण्यासाठी त्यांनी माझ्याकडे धुरं सोपवलेली आहेत, कारण का त्यांना बऱ्याच काळाचा राजकारणामध्ये त्यांना टाईम द्यावा लागतो. त्यांनी आज सांगितलेले की दादाचं नाव हे कसं टिकेल हे तुम्ही सगळ्यांनी बघा आणि मी सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे की दादाचं नाव हे अजरामर झालं पाहिजे, कारण का माझे वडील कैलासवासी मोहनशेठ राऊत हे बैलगाडी क्षेत्रातले नामांकित बैलगाडा मालक होते, हे सर्वांना माहिती आहे.
बरोबर.
आणि तसेच आमचे पप्पांचे मित्र आज ते आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतात. आमचे हरचंद काका असतील, आमचे आप्पावारे असतील, हे. आणि विषय असा होतो की आज त्यांच्या मुलाबरोबर माझ्याबरोबर ते आज सोबत राहतात, याच्या एवढा माझ्यासाठी अभिमान कुठला आहे, कारण का माझ्या वडिलांबरोबर राहत होते, आज ते त्यांच्या मुलाबरोबर राहत आहेत माझ्यासोबत, तर ह्यो मला सर्वात आनंद आहे. आणि
दादांना एवढं मोठं पद आहे तरी ते तुमच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून तुमच्यासोबत शर्यतींना प्रत्येक अड्ड्यात येत आहे, त्याबद्दल काय सांगणार दादा?
प्रवीण भाऊ हे राऊत कुटुंबाचा एक खांब आहे, कारण का मोहन शेठ गेल्यानंतर, माझे वडील गेल्यानंतर जे सर्व आमचं घरदार असेल, सर्व राजकारण असेल, सर्व आमचे प्रवीण भाऊ आमचं बघतात. कारण का घरामध्ये खंबीर नेतृत्व ज्या टायमाला मोहन शेठ गेल्यानंतर बऱ्याचशा अशा लोकांना वाटलं की राऊत कुटुंब हे संपलेलं आहे, पण ते आमच्या प्रवीण काकांनी परत नव्याने सुरुवात करून परत आईला माझ्या नगराध्यक्ष बनवले, घरात 3 नगरसेवक निवडून आणले, पण राजकारणाचा वारसा, बिझनेस असेल सर्व तसंच त्यांनी तिथेच आणून ठेवलं. म्हणजे जे सुरळीत गाडी चाललेली तिथंच परत एकदा त्यांनी आपलं सर्व विजयाची जी धुरा असतात ती तशीच राऊत कुटुंबाच्या हातात परत दिलेली.
आणि दादा, नगरसेवक 3 घरात आहेत, तुम्हाला पण बैलगाडी क्षेत्रात शर्यतीचं पद आहे, त्याबद्दल काय सांगणार?
त्याच्यासाठी अध्यक्ष संदीप माली यांनी आणि माझ्या मुंबईनी सर्व की मोहन शेठ गेल्यानंतर आकाश हा शर्यतीमध्ये असतो, तर त्याला आपण कुठलं तरी पद द्यावा, कारण का मोहन शेठच्या रूपात आपण आकाशला बघूया. त्यासाठी मला रायगड ठाण्याने मला उपाध्यक्ष पद दिलेलं आहे. आज तुम्ही बघता आम्ही पदाचा कुठलाही गैरवापर न करता शर्यत जिंकलो तरी कुठेही जल्लोष करत नाही आणि शर्यत हारलो तर कुठेही कधी कोणाला म्हणजे कधी कोणाला वाईट बोलत नाही, कारण का हे बैलगाडी क्षेत्र आहे, हा एंटरटेनमेंटचा खेळ आहे, शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा खेळ आहे. सर्वजण आपण एकत्र मिळून येऊन हा शौक करतो आणि शर्यत झाल्यानंतर जो आनंद होतो तो खूप वेगळा असतो, कारण का पैशावर शर्यत न होता गुलालाची जी शर्यत असते, गुलालाला महत्त्व आहे मुंबईमध्ये आणि तो गुलाल मिळाल्यानंतर जो आपला आनंद असतो चेहऱ्यावर हा खूप मोठा असतो.
तर दादा, काशीबद्दल काय सांगणार? खूप दिवस झाले काशी संपला ही चर्चा सगळीकडे चालू आहे, मी बोलत नाही पण काशी संपला असं सांगतात, पण तो मध्येच उठतो आणि डायरेक्ट गुलाल घेतो आणि सगळ्यांचे तोंड बंद करतो, त्याबद्दल काय सांगाल?
हां, कसं असतं ना, माणसाचं पण एक हे असतं बघा. आता कधी कधी माणसाला दुखापत झाल्यानंतर तो बेड रेस्ट घेतो. क्रिकेटरचा असेल तो बेड रेस्ट घेतल्यानंतर काही म्हणजे फिल्डर्स काय बोलतात, हा फिल्डर संपलेला आहे. तर त्याच्यानंतर तो रिकवर झाल्यानंतर परत खेळायला लागल्यानंतर परत त्याची चर्चा तशी होते. तसंच काशीचं आहे, त्याला सर्वात असा प्रॉब्लेम आहे लिगामेंटचा. लिगामेंटचा प्रॉब्लेम असल्याने बरेचसे अशी बैलं फेल झालेली आहेत, तरी पण तो त्याच्या स्वतःच्या हिमतीवर आणि जीवावर सुद्धा काशी पळतो. पण आता काही कारणांतर 4-5 शर्यतींनी मुंबईमध्ये जिंकल्या, सर्व टॉपच्या शर्यती केल्या, पण परत त्याच्या लिगामेंटला प्रॉब्लेम झाल्यामुळे एक शर्यत हरल्यानंतर आम्हालाही सुद्धा त्याचं दुखणं कळतं. त्याच्यामुळे आम्ही परत त्याला कराडला माझा मित्र हर्षल पोळ याच्याकडे आम्ही परत बैल पाठवलेला आहे.
दादा, सुंदर मैदानात दिसत नाही,
सर्वात मोठी खंत त्याच बैलाची आहे, सुंदरची. आज तो जर मुंबईमध्ये असता तर सर्वांचा एकदम करेक्ट कार्यक्रम झाला असता.
कारण जी 2023-24ची जी सुरुवात झाली अतिशय धुमाकूळ घातला होता सुंदरने आणि अचानक सुंदर मैदानात दिसण्याचं बंद झाला, त्याबद्दल काय सांगणार?
आज तुम्हाला नंतर त्याचं नाव घेतलं तर काटा येतो अंगावर, कारण का बैलाला लंपी झाले, खरतूक झालेला आहे, लाळ म्हणतात ते काटावर आणि आपल्या मुंबईला खरतूक म्हणतात. बैलाच्या पोटात लाळ गेल्यामुळे बैलाला थोडा दम लागतो जास्त, कारण का आज बैल एवढा स्पीडचा होता, आतून जो हाय स्पीड एवढा बैलाला मुंबईमध्ये कुठल्याच बैलाला नव्हता. आणि जी जी शर्यत त्यांनी केलेली ती ती आमच्या जिद्दीची शर्यत केलेली आहे. एकही शर्यतीत पराभव नाही त्याचा, प्रत्येक शर्यत त्याची विजय आहे. 1-2 अशा मोजून शर्यती असतील, त्याची चुकी नसताना दुसऱ्या बैलाची चुकी तेव्हा तो शर्यत हरलेला आहे.
कारण 7 गाड्यात लास्ट टाइम आम्ही बघितलेलं सुंदर आणि काशी जुकार गुतून पण अतिशय 4 ते 5 छकड्याने निर्विवाद वर्चस्व घेतलेला, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो हो, घरची गाडी आपली 1 BHK फ्लॅटला आपण पळवली होती, कारण का आम्ही नियोजन केलं होता दुसऱ्या बैलाचा, पण त्या बैलाचा काहीतरी आजारी झाल्यामुळे मग तो काय पहिला कॅन्सल झाला काशीचा. मग आम्ही आपली घरचीच गाडी पळवायची ठरवलेली.
आणि जुकार गुतून पण दादा एवढी गाडी पळाली.
हो, लय लय स्पीड लागलेला घरच्या गाडीला. दुसरी फेरी सेमीला पण गाडी पास झाली होती, पण काय झालं, गाडी थोडी मागून लेट सुटली त्याच्यामुळे, नाही तर सेमी पास झाली असती तर जी गाडी सेमीला फायनल मारले, सेमी जी गाडीनी सेमी पास केलेली त्याच गाडीनी फायनल मारलेली आहे काशीच्या सेमीमधली. नाही तर 100% ती जर गाडी सेमीचं पास झाला असता काशी 100% फायनल सुद्धा आपलीच झाली असती.
दादा, तर लखनबद्दल थोडं विचारतो, ज्या बैलाबद्दल खूप अशी मागणी चालू आहे, जो तो सांगतोय मला लखनसोबत पळायचंय, लखनसोबत पळायचंय, लखनसोबत पळायचं, पण तो बैल तुमच्या दावणीला सध्या तुमच्या वडिलांच्या नावाने पळतोय, काय अभिमान आहे?
याचा प्रश्न माझे काका प्रवीण भाऊ देतील.
खरंच खूप धन्यवाद. आज या खिडकाळी मैदानामध्ये येत असताना, म्हणजे आज मैदानामध्ये मी आलो, त्यानंतर मला ते पुन्हा पूर्वीचे दिवस आठवले. कारण मी आणि माझा दादा, म्हणजे त्याचे वडील कैलासवासी मोहन शेठ राऊत, आम्ही ह्या शर्यतीला प्रत्येक ह्या खिडकाळीच्या अड्ड्याला असायचो आणि मी स्वतः जाकी होतो, म्हणजे मी बैल हाकलाचो आणि त्या टायमाला आमचे सर्व घरातली ही जुनी मंडळी आहेत, आमचे आप्पा वारे असतील, आमचे हर्षण डबरे असतील, हे म्हणजे त्या टायमाचे आमच्या खांद्याला खांदा लावून ज्या शर्यतींमध्ये उभे राहायचे तेच तसंच आज पुन्हा ते तसेच त्यांचं माझं जे छायाचित्र दिसतंय ते तसंच आहे. आणि पुन्हा त्या जोशाने जोमाने आम्ही शर्यती करतोय. आमचा हा खेळ आहे, 50 वर्षाचा खेळ आहे, परंपरा आहे. माझे आजोबा असतील, माझे वडील असतील, तर मी असेल, माझा पुतण्या असेल. हालाकी आम्ही राजकारणात असल्याकारणाने मला टाईम कमी भेटतो शर्यतींमध्ये येण्यासाठी, पण मग त्यासाठी आम्ही पूर्ण जबाबदारी राऊत परिवाराने जबाबदारी आमचा लाडका पुतण्या म्हणजे आकाश राऊत याच्याकडे सोपवलेली आहे आणि ती तो जबाबदारी अतिशय चोखपणे पार पाडत असतो. याचा मला खूप आनंद वाटतो. आणि अधूनमधून मला जर टाईम भेटला तर मी येत असतो. आज पुन्हा लखन बैल आणि आज हरण्या हिंदी केसरी बैल, लखन बैलाचे जे मालक आहेत ते माझे चांगले मित्र आहेत सर्जेराव.
हरण्या.
मी त्यांच्याशी बोलणं केलं, त्यांनी मला पहिल्या टायमाला पण बैल लगेच दिला का बाबा भाऊ मुंबईमध्ये जर बैल पाळणार तर तू तुमच्या नावानेच बैल पळत. मागच्या टायमाला पण त्यांनी लगेच मला एका एका शब्दावर बैल दिला. या टायमाला सुद्धा बोनोली इथे शर्यती झाल्या. हालाकी साताऱ्यामध्ये तो फायनल करून आला होता बैल, एक नंबर केलेला, तरी पण एक दोन दिवस फक्त त्याचा कालावधी होता का तो 2 दिवस फक्त त्याला गॅप भेटला आणि त्याच्यानंतर तो पुन्हा बोनोली इथं पळाला 2 फेरे. त्याच्यानंतर फक्त एक दिवसाचा आता फक्त गॅप आहे आणि एक दिवसाच्या गॅपमध्ये पुन्हा तो हिंद केसरी आणि आपला लखन पळाला आणि अतिशय सुंदर अशी शर्यत केली. हा खूप आनंद वाटतो. आणि ती जी सर्जेराव आहेत आणि त्यांचे बंधू आहेत, अतिशय प्रेमळ माणसं आहेत आणि खरं शब्द दिला तर दिला. तसे तुम्ही जसे बोलले का मुंबईमध्ये त्याला खूप मागणी आहे का मी 2 लाख देतो, 3 लाख देतो, पण मला एका फेऱ्याला माझ्या ह्या बैला द्या, त्या बैला द्या. पण त्या व्यक्तीने तसं केलं नाही. त्यांनी माझ्या शब्दाचा मान राखला आणि मला तो बैल दिला.
दादा, शेवटचा प्रश्न, जे तुम्हाला पद आहे महाराष्ट्र बैलगाडी संघटनेमध्ये, काय भार आहे? तुम्हाला शर्यती पण खेळायच्या आहे, स्वतःचे पण बैल आहेत आणि हे पद पण सांभाळायचं आहे, त्याबद्दल काय सांगणार?
मगाशी तुम्हाला सांगितलं ना, पदाचं जेवढं मुंबईने जो आपल्यावर पदाची जबाबदारी दिलेली आहे, कारण का नेतृत्व दोन जिल्ह्यांचं करणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्हा ही खूप मोठे जिल्हे आहेत. या जिल्ह्यांमधून जर आपल्याला जर पदाचा जर उपाध्यक्ष पदाचा जर पद दिलं आहे तर ही सर्वात मोठी गोष्ट आहे पदाची आपल्याला. कारण का ठाणे रायगडमधला प्रत्येक माझा बैलगाडी क्षेत्र माझा शर्यती करणारा माझा भाऊ आहे. भाऊ बंद करून आपण शर्यती सर्वांशी खेळल्या पाहिजेत. आणि काय पदाचा कुठलाही आपण गैरवापर कधीच करत नाही. कारण का मी स्वतः पदावर असल्या कारणाने माझ्या सर्व मुलांना, माझ्या भावांना, सर्वांना सांगतो की आपण जिंकल्यानंतर जल्लोष हा कमी प्रमाणात करा. कारण
कोणी काही आवाज सुद्धा केला नाही तुमची शर्यत झाल्यावर दादा?
आमचा हा जल्लोष असाच असतो. आमची पहिल्यापासून म्हणजे वडील असल्यापासून ते आत्तापर्यंत आम्ही कधी जिंकल्यावर कधी हुरळून जात नाही आणि हरल्यावर कधी पळून जात नाही. हा आमचा बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे. आणि विषय काय असतो, आपण आपल्या मुलांना सांगितल्यानंतर, कारण का प्रवीण काका नसल्यानंतर मला सर्व जबाबदारी असते की आपली एवढी माझा आमचा बारका प्रतीक असेल, आमचा सागरदादा असेल, आमचा सचिनदादा असेल, आमची सर्व टीम, आमचा संदीप असेल, एवढी आमची सर्व घरातली मंडळी आपलं माझ्या म्हणजे आता मेन नेतृत्व मी करतो, तर माझ्या शब्दावर सर्वजण आपले असतात. आणि एवढं घरच्यांचा सर्वांचा डोळा असतो की मुलं सर्व शर्यतीला गेल्यानंतर आहेत, मग त्याच्यानंतर आपल्याला सर्व लक्ष देणं काम आहे. कारण का तू तू मैमय ही भांडणं झाल्यावर लगेच तू तू मैमय होते. आणि कसं होतो, आपण जल्लोष केल्यानंतर समोरचाही जल्लोष करतो, मग त्याच्यामुळे आपण जल्लोष कसा कमी करेल आणि समोरच्याला जिंकल्यानंतर त्यालाही समजतं ठीक आहे यांनी जल्लोष केला नाही, थोडासा जल्लोष करून गुलाल टाकून विजयाचं जे बोटं करून माणूस निघून जातो. मग त्यासाठी जल्लोष करणं खूप चुकीचं आहे. तेवढ्यात तेवढा जल्लोष करा जो आपल्याला सहन होईल.
एकच प्रश्न दादा शेवटचा, घरच्यांचा प्रतिसाद कसा आहे? घरच्या आपल्या महिला असतील, बहिणी, ताई, त्यांचा प्रतिसाद, लेडीजचा प्रतिसाद कसा आहे?
तो प्रश्न त्याला प्रश्न केला पण उत्तर मी देतो, कारण अतिशय आमचा 200 माणसांचा कुटुंब आहे. 200 माणसं आहेत, आम्ही 6 भाऊ आहेत, आमचे 18-19 पुतणे आहेत, असे भाचे आमचे 10 ते 12 भाचे आहेत. दीपक गायकवाड इथं असतील आमचे भाचे, सर्वच जण म्हणजे अख्ख्या नात्यागोत्यातली सर्व लोक पोरं ह्या शर्ती क्षेत्रामध्ये असतात. 200 माणसांचा कुटुंब आणि संपूर्ण बदलापूर पूर्ण आकाश राऊतला पूर्ण जबाबदारी देत असतो आणि ती जबाबदारी तो अतिशय चोखपणे करत असतो. हालाकी शर्यतीमध्ये 19-20 होत असतो, पण पुन्हा तो नव्याने विचार करत असतो, नव्याने तो प्लॅनिंग करत असतो का भाऊ आपल्याला असं करायचं, तर त्यांच्या मागं फक्त आम्ही पाठीमागं उभा असतो का चल तुला असं करायचं आहे ना, आपण चला सर्वांनी ती योजना आहे आणि सर्वांचं एकमत असतो. घरामध्ये सर्वांचं एकमत होतं का बाबा सर्वच मुलं एकत्र करतात का बाबा हा बैल घ्यायचा आहे किंवा हा बैल आपल्याला पायऱ्याला टाकायचा आहे, अशा सर्व गोष्टी करत असतात. घरामध्ये एवढी मुलं असताना त्यांच्या मैत्री एवढी, आकाशची तर खूप मैत्री आहे, ठाणा रायगड जिल्ह्यामध्ये चांगले मित्र आहेत त्याचे, ते मैत्रीपूर्व असताना सुद्धा कधी जल्लोष करत नाही, कारण हीच बैलगाडी क्षेत्रामधली आमची घरामधली संस्कार आणि संस्कृती आहे. तर आम्ही जल्लोष हा करत नाही का समोरच्याला अशी चीड येईल असा जल्लोष कधी करत नाही.
बरोबर.
बैलगाडी शर्यती आणि हा हार जीत असतेच, आज हरले तर उद्या पुन्हा जिंकू.
चालेल दादा, आजच्या शर्यतीबद्दल धन्यवाद आणि पुढच्या शर्यतीसाठी ऑल the best.
धन्यवाद.